जाते हैं. हरणी विश्वा बराबर हात पकडो. असं मार्केट भरले बघा गचागच एकदम. काय घ्यायचं तुला? हा घे घे चल. एंट्री करतोय तर हे बघा गणपती बाप्पाचं लगेच आपल्याला पुढे मूर्ती दिसते. चला
हे बघू शकता, हे आपले आलेले आहेत मंडळी. I love Karanjade. Karanjade इथं फोटो काढत आहे मंगेश काळे.
गर्दी भरपूर आहे, चोरापासून सावध राहणं खूप महत्वाचं आहे.
गर्दी बघा, मेल्यामध्ये गर्दी असणं खूप गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये मेला
आणि या गर्दीला तोंड देत देत आपण चाललोय पुढे.
पुढे चाललो आहे. सावधान राहा, सतर्क राहा, आपले मोबाईल पाकिट जपून ठेवा. सेल लागलाय बघा. बघा इथं हे ॲडव्हर्टाइजमेंट लागलेली आहे आपला वेदिक स्कूल. काय साहेब तुमची ऑफर काय दाखवा जरा आम्हाला.
ऑफर नाही आहे. ॲडमिशन ॲडमिशन
ॲडमिशन आहे, लहान मुलांच्या ॲडमिशनसाठी आहे नये जमाने की स्कूल.
स्कूल का ॲडमिशन.
हे बघा, हे साहेब आपले ओळख सांगा साहेब, काय नाव तुमचं?
ओळख सांगा साहेब तुमची.
नाम क्या नाम?
किसान.
किसन. किसन साहेब बघा हे ॲक्टिव्हिटी करतात आपल्या याची वेदिक ट्री स्कूलची School admission.
स्कूल का एडमिशन है. दिसंबर का एडमिशन में हाँ, इसमें अपना play group, nursery, junior K G and senior K G. अच्छा,
करा
कुठं स्कूल कुठे आहे तुमचं?
Sector four Karanjade.
चला पुढे आता पुढचा माल घेऊ आपण. आता हे पन्नास रुपयाला सेल,
पन्नास रुपये, पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला ऑल टेम्पर मोबाईल ग्लास. हे बघा इथं सगळ्या प्रकारचे हे हे पापड आहेत. हे बघा एक पापड आहेत, इथं येऊन तुम्ही खरेदी करू शकता अगदी स्वस्त दरात.
मस्त. मावशी कुठले तुम्ही? मावशी हा
कोकण, आम्ही कोकणकर. चला पुढे. हे बघा आपल्या गावाकडे एकदम गावठी चकणा.
टेस्ट करू शकतो ना? अच्छा, टेस्ट करूया आपण जरा.
हेच बघा कसे आहे. काय पण घ्या
पन्नास पन्नास रुपये सेल आहे इथे.
पन्नास रुपयाला. बघा काय पण घ्या मेलामध्ये तुम्ही अत्यंत स्वस्त दरात काही पण घेऊ शकता. बघा पन्नास रुपयाला सेल लागलाय,
हे कैची कितीला आहे? सगळे पन्नासला.
पन्नास रुपये.
बघा, हे घरगुती आपले लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथं स्वस्त दरात आहेत, बघून घ्या.
तीस तीस रुपयाचा सेल आहे इथे.
थर्टी रुपीजला काही पण घ्या, एनी प्रोडक्ट.
तर आता इकडे कार्यक्रम चाललाय, बघू आपण काय आहे त्याला.
यस, Shree Mangesh Kale.
हा, चला पुढे बघूया आपण अजून. इथे पाण्या बिण्या आल्यात भरपूर. बंदूक मारायची का दादा? आपल्या दाद्या निघालाय, जायचं जरा लवकर. तर दाद्या
चल.
पन्नास रुपयाचं तिकीट आहे, एवढ्याशासाठी पन्नास रुपये तिकीट आहे. मुंबई आहे शेवटी, लय महाग असतात काय गोष्टी. आकाश पाळण्याचे आपण तिकीट काढले आणि प्रत्येकी शंभर रुपये तिकीट आहे. आता आपण चाललोया आकाश पाळण्याचा एक्सपिरियन्स घेणार आहे आपण. चलो चलो गाइस, अभी जाते हैं आकाश के पाने में और आकाश में अनुभवते हैं हमारा ये शहर. इधर भाई, इधर भाई.
इधर बैठना. चल पकड़ो पकड़ो.
अच्छा, कैसा लग रहा है हरमीत? उसको बराबर पकड़ो, मेरे को डर लग रहा है. अरे फट रहे मेरे, बहुत फट रहे दोस्तों. आ बाबा बाबा जाम फटते बाबा. आप.
आग बंद करो. हिला छान वाटतंय. डरो मत, उसको पकड़ा बराबर. आग बंद करो,
नहीं.
आग बंद करो विश्वा, मेरे भाई विश्वा, विश्वा आग बंद करो. सच में मेरे को भी डर लग रहा है.
पीछे छूट रही है.
आयला माझी फाटते हे खरंच, सिरियसली डेंजर आहे हा एक्सपिरियन्स ना, खूप डेंजर म्हणजे ना. मानलं भाई उसको, वो कुछ भी नहीं डर रहे सच में,
वो भी नहीं डर रही, देखो ना.
वो कुछ भी नहीं डर रहे, देखो ना कितना हाइट से. मेरे सच में सच में मेरी फट रही है, क्या बोलूं,
आपका चेहरा देख के फट रही है.
सच में फट रही है, क्या बोलने का.
ऐसा तो मैं वो नीचे जा रहा हूँ भाई. ये जब नीचे जाता है ना तभी अजीब ही लगता है.
ओ मम्मी, मम्मी बचा लो मम्मी, हे भगवान, हे प्रभु, बचा लो बचा लो, सच में बचा लो, सच में मेरे सच में हरनी बराबर पकड़ के बैठो.
बहुत डेंजर है.
बंद करो बंद करो बंद करो बंद करो सच में. दोस्तों ये एक्सपिरियन्स खतरनाक था आणि हा अनुभव एकदम डेंजर आणि खतरनाक आहे. हा अनुभव तुम्ही देखील अनुभवला पाहिजे. ज्याला खूप आहे किंवा बी पीचा काय त्रास आहे त्यांनी बिलकुल पण हे ट्राय करू नका तुम्ही, कारण की खूप डेंजर आहे. तर चला आता हे पब्लिक बघा, यांची रिॲक्शन तुम्ही बघितलीच आहे आता.
ये डर लग रहा था कि ये टूट के गिर ना जाए.
कै कैसा एक्सपीरियंस था? फर्स्ट टाइम किया ना? फर्स्ट टाइम किया ना?
सेकंड टाइम कर रहा हूँ. सेकंड टाइम है, फिर भी दो तीन बार काम डाउन थी, बाद में
कैसा लगा तेरे को? हाँ हाँ
जैसा आता तो ऐसा हम लोग फिर रहे मम्मी.
चलो. पचास का? अरे बाप रे, पन्नासला दहा. ये है पचास के ऊपर ही है.
बॉल हम इसमें डालेंगे ना तो इसमें से कुछ हमें को मिलेगा.
अच्छा, पन्नास रुपयेमध्ये दोन चान्स भेटणार. आणि हे जर तुम्ही पाच ग्लास पाडले ना तर तुम्हाला ह्यातल्या कुठल्याही वस्तू भेटणार. तुला जर डॉल घ्यायचं आहे, पीस घ्यायचा का तुला? हा, मग ते आपण दीदी ग्लासनं पाडेल त्यावेळेस पीस. चलो स्टार्ट. ए ए रुको रुको, देखो जरा इधर, बराबर मार. ए
रागाला याच्यावर पाचशे रुपये घातली मी याच्यावर. माहीत घातली, हा जोरात आणायच्यावर.
जोर से मारना. आ.
चलो अभी फिर अजून एकदा प्रयत्न करूया. इधर इधर.
काय तर झोल नेऊन पडतच नाही ते. ल- लय टाकली तर पण त्याच्यात काय आपल्या लय लय टाकू द्या. लावी आहे बे, लावी आहे, लावी आहे, टेन्शन नका.
कुठून आला?
आम्ही यार पनवेल, करंजाडे.
पनवेल. पुण्याचे आहेत का?
हा, नाही, नांदेड, नांदेड.
नांदेडचे. ओके,
व्हिडिओ टाका आमचा, व्हायरल झाला पाहिजे.
टाकू ना. सगळे चेंडू जर बसले याच्यामध्ये तर ते आपल्याला हे प्राईज भेटणार आहेत वरचे जे लावलेत ना ते. चला, हे असलं काही खेळाय नको, जाऊया पुढे. काय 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 एकशे वीस रुपयाचा सेल लागला इथे. हे अचार देखो, हे मिरची, हे मोठी मिरची आहे, हे मिरची आहे, हे हा हा हा
ये केर का आएगा, ये करौंदे का, ये हैदराबादी आम, ये गांवटी आंबा, जीरा मैंगो पिकल, रेगुलर कैरी.
गावठी आंबा. अच्छा, हा हा. खूप प्रकारचे आंब्याचे लोणचे आहेत इथे, तसेच लिंबू आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, अजून काय इथे आहेत बघा, हे खूप काय आहेत आपल्याला. तर मित्र हो, मी हा व्हिडिओ इथेच चालू केला ना आणि इथंच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे कंटेंट तसेच अजून वेगवेगळे कंटेंट तुम्हाला या चॅनलवरती भेटून जातील.
कल करेंगे बोर्ड एग्जाम सारे बच्चों की चिंता ता चिंता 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 ता ता.
सोना होने वाली है. ऐसी की तैसी. सीता ता ता ता.
लाइक.
से.
सबस्क्राईब.
बाय.